नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठा उलटफेर सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. केंद्रामध्ये भाजपची सत्ता जाते आणि इकडे उद्धव ठाकरेंना भाजप गळा लावते. मात्र इकडे सुप्रीम कोर्टात देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे सर्वात मोठे यश काही दिवसातच पाहायला मिळेल. आणि बघूया आज दिवसभरातील शिवसेनेच्या 50 बातम्या. संजय राऊत आणि अरविंद सावंत शिवसेनेच्या मुख्य प्रवक्तेपदी निवड. शिवसेनेचे अधिकृत प्रवक्ते जाहीर. जयश्री शेळके यांच्यावरही मोठी जबाबदारी. मुख्यमंत्र्यांना त्याचा बचाव का करावा लागतोय? दीनानाथ मंगेशकर रुग्णालय कोण चालवतंय? आदित्य ठाकरे यांचा देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जोरदार प्रहार. रक्तस्राव होत असताना 5.5 तास उपचार नाकारले तरीही दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावरती हत्येचा गुन्हा का नाही? उद्धव ठाकरेंचा सवाल. ठाणे जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला, तसेच पालघरसह नवी मुंबईवरती शिवसेनेचा नाही तर भाजपचा भगवा फडकवणार. आमदार केळकर यांनी वाढवल्या शिंदेच्या अडचणी. मी मरेपर्यंत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत राहणार. शिवसेना प्रमुखांनी मला खूप दिलंय. चंद्रकांत खैरे यांचा शिंदे गटाला जोरदार टोला. तुळजापूर ड्रग प्रकरणामध्ये आमचा सख्खा भाऊ जरी असला किंवा कोणी जरी असेल तर त्याच्यावरती कठोर कारवाई होणारच. शिवसेना उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय खासदार ओमराजे निंबाळकर. सायबर गुन्हेगारांसाठी महाराष्ट्र सरकारचा रेड अलर्ट जारी. सायबर गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी महाराष्ट्र सरकार सरसावले. गुंतवणूकदार गृहिणींसाठी सर्वात मोठा भाजपचा धोका. 14 लाख कोटी एका फटक्यात बुडावले. महाराष्ट्रामध्ये घरगुती गॅस 50 रुपयांनी महागला. मुंबईत देवगडसह रत्नागिरी हापूसची बंपर आवक, 80,000 पेट्या दाखल. देवगडचा हापूस जातोय दर 1200 रुपये डझनवरती, सर्वसामान्यांना देखील खाता येणार. कोरटकरला इंद्रजित सावंतांकडून अब्रू नुकसानाची नोटीस. अवमानजनक उल्लेखाने प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केल्याचे नमूद. मात्र आज कोरटकरला जामीन मंजूर. पक्ष सोडून गेलात, मोठे झाला, ठीक आहे, पण तुम्हाला ज्यांनी मोठं केलं ती सगळी साधी माणसं माझ्यासोबत आहेत, त्यामुळे मला चिंता नाही. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांचा गद्दारांना सवाल.
शिवरायांना नजरकैदेत ठेवलेली आग्र्याची जागा शोधणार, उत्तर प्रदेश सरकारकडून ताब्यात घेणार, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची मागणी. मोदी शहांच्या लाडक्या उद्योगपतींना देश विकला जातोय, उद्या हिंदुस्थानातही लोक रस्त्यावर उतरतील, नरेंद्र मोदींसह भाजपला राऊतांचा थेट इशारा. उत्तर प्रदेशात कायद्याचे राज्य उरले नाही, सर्वोच्च न्यायालयाचे पोलीस तपास अधिकाऱ्यांवरती जोरदार ताशेरे, सरन्यायाधीश उत्तर प्रदेश सरकारवरती भडकले, केवळ पैसे भरले नाहीत म्हणून गुन्हा होत नाही. बळीराजाची चेष्टा करणाऱ्या कृषी मंत्र्यांविरोधात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा संताप, कोकाटे कोकाटे राजीनामा द्या मुकाट्याने असे म्हणत भिवंडी, उरण, पनवेलचं महाराष्ट्र आंदोलन. मोदी शहांच्या लाडक्या उद्योगपतींना देश विकला जातोय, संजय राऊतांचा थेट इशारा, महाराष्ट्रासह देशभरातील लोक रस्त्यावर उतरतील. माझ्या भाच्याला राजकीय दबावातून गुन्ह्यात अडकवले, नाव न घेता खडसेंची देवेंद्र फडणवीस यांच्यावरती डागली तोफ, अश्विनी बेदरे हत्या प्रकरण आले समोर. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी उद्धव ठाकरेंची शिवसेना झाली प्रचंड आक्रमक, महायुतीच्या पुतळ्याचं दहन, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ठाकरेंचा तीव्र आंदोलनाचा आहे इशारा. माझ्यावरील आरोप म्हणजे शिव्या कळीला ऊत, ईडी चौकशी झाली, आता कोणती चौकशी करणार, अर्जुन खोतकरांचा सवाल, दमानिया यांच्या पाठीमागे आरोपांचे खैरी. मतपत्रिकेवरती सह्याद्री कारखाना निवडणुकीत निम्मी मतं देखील नाही, 4 महिन्यापूर्वी ईव्हीएमवरती झाले होते आमदार, आता मात्र भोपळा, रोहिणी खडसे यांचा भाजपला सवाल. भगव्याचा आदर असेल तर मुस्लिमांनाही संघात एंट्री मिळेल, मोहन भागवत यांनी केली संघाची भूमिका स्पष्ट, भाजपाला सर्वात दाखवला मोठा आरसा. शिवडीत रस्त्यांची निकृष्ट कामेसह मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रातील सगळीकडेच निकृष्ट कामे, यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईसह आसपास सगळीकडेच आक्रमक. एकनाथ शिंदेच्या खात्यात भ्रष्टाचाराला ऊत, सार्वजनिक बांधकाम खात्यात महाघोटाळा, मनीषा म्हैसकरांसह कक्ष अधिकाऱ्यांचा सरकारी तिजोरीवरती राजरोस डल्ला, कॅगच्या रिपोर्ट खळबळनं कोट्यवधी रुपये स्वतःच्या खात्यात वळवल्याचा दावा, सामनाने दिली सर्वात मोठी बातमी, सगळीकडे उडाली खळबळ. अमेरिकेत आर्थिक अनागोंदी, पण ट्रम्प म्हणतात कुठे आहे महागाई, दोस्त असावा तर असा, ट्रम्प तात्या सेम टू सेम नरेंद्रभाई. मुंबई शेअर बाजारात बुडाले 20 लाख कोटी, सर्वसामान्यांसह गुंतवणूकदारांना बसला मोठा फटका.
गॅस सिलेंडर 50 रुपयांनी महागला, लाडक्या बहिणींना खुशखबर. तर हे गॅस सरकारी गिफ्ट, त्यासह CNG PNG देखील महागला. यानंतर आता मात्र महागाईचा अग्रंब. लाखांच्या उंबरठ्यावरील सोने घसरणार 55,000पर्यंत, अमेरिकन तज्ज्ञांच्या अंदाजाने. सराफ बाजारामध्ये खळबळ, लग्नसराईत भारतीयांना मिळणार मोठा दिलासा. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी 4 पोलिसांवरती गुन्हे दाखल करण्याचे हायकोर्टाचे आदेश. राज्य सरकार देखील दोषी असल्याचा असीम सरोदे यांचा मोठा दावा. सरकारवरती कारवाई होणार का याकडे लक्ष. मुख्यमंत्री योगींना सुप्रीम कोर्टाचा मोठा दणका, बुलडोझर कारवाईवरून फटकारले. प्रत्येकी 10 लाख रुपये द्या, देशामध्ये कायद्याची राज्य आहे की नाही, थेट विचारला सवाल. मंत्र्यांना राज्यात फिरू देणार नाही, अगोदर कर्जमाफी करा, राजू शेट्टींचा सरकारला थेट इशारा. एकाही मंत्र्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नसल्याने सध्या सरकार गॅसवरती. राज्याच्या राजकारणामध्ये सध्या कर्जमाफीचा मुद्दा खूप मोठा अग्रणी गणला जात आहे. याबद्दल उद्धव ठाकरे शिवसेना देखील आक्रमक असून आता मात्र ठाकरेंची शिवसेना भाजप विरोधात मोठं आंदोलन उभारण्याच्या तयारीमध्ये आहे. दुसऱ्यांदाच आपण जर पाहिलं तर इकडे मात्र ठाकरेंच्या शिवसेनेला मोठं यश मिळू शकतं. ठाकरेंचा पक्ष आणि चिन्ह देखील ठाकरेंना कधीही मिळू शकते, असं सुतोवाच असीम सरोदे यांनी म्हटलंय. त्यामुळे राज्याच्या राजकारणासह देशाच्या राजकारणामध्ये ठाकरेंचं भाजप पुन्हा एकदा एक होणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलं असताना आगामी काळामध्ये देशाच्या राजकीय पटलावरती खूप मोठ्या घडामोडी घडतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. धन्यवाद. जय हिंद.